जर तुम्ही मालवणकडे येत असाल तर नक्कीच या कुणकेश्वर बीचला नक्कीच विजिट द्या. भावांनो, तुम्ही दिल खुश होता. इथं आहे कुणकेश्वर मंदिर आणि जस्ट या बाजूला आहे समुद्र. विशेष म्हणजे या बीचवरती खूप सगळे दगड आहेत आणि या प्रत्येक दगडावर आपल्याला शिवलिंग पाहायला भेटेल. इथे एक शिवलिंग आहे. Then तो आता दगड पाण्यात गेलेला आहे. तो तुम्ही पाहू शकता की इथे पण एक शिवलिंग आहे. त्याच्या समोरच्या दगडावरती पण आपल्याला शिवलिंग दिसतंय. इकडच्या दगडावरती पण एक शिवलिंग आहे. भाई काय ऑसम यार.
सुप्रभात मित्रांनो, welcome back to the channel. So आत्ता वाजले आहेत अराउंड 7 o'clock आणि समोर आकाश पाहू शकतात, पूर्ण लालबुंद झालेलं आहे. थोड्याच वेळात सूर्यदेवाचं दर्शन होईल. आणि आज आपण आपल्या कोकण राईडला सुरुवात केलेली आहे. ऑलमोस्ट 1 इयर कंप्लीट झालेले आहे आपण ब्लॉगिंग स्टार्ट केलेला. आणि ज्यावेळेस आपण ब्लॉगिंग स्टार्ट केली होती त्यावेळेस फक्त मी आणि हॅपी आम्ही दोघंच राईडला जात होतो. आणि आज आपल्यासोबत अजून 2 मेंबर ॲड झालेले आहेत. सो हीच पॉझिटिव्ह वाईब्स घेऊन आपण आजच्या आपल्या या कोकण राईडला सुरुवात करूयात. गणपती बाप्पा मोरया. आणि गाडीमध्ये फ्युअल फक्त 3च गाड्या दिसतात. सो इथं समोरच एक सेल पेट्रोल पंप आहे, सो तिथंच पेट्रोल फ्युअल अप करून घेऊयात. भाई शुभम मागे ब्रेकफास्टसाठी थांबला आहे आणि मी पुढं आलो आहे. हॅपी तरी अजून आपल्या इंटरकॉमला कनेक्ट नाही झाला. इंटरकॉमला कनेक्ट झाला की त्याला आधीच थांबायला सांगतो. सो तो दादाला थांबायला लावल. ऑलमोस्ट आपण एक 30 ते 45 मिनटाचा ब्रेक घेतलेला आहे. आपल्या हंटरच्या 2-3 गाड्या गायब झाल्या होत्या. सो म्हटलं की रिफिल करून घेऊयात, नंतर पुन्हा प्रॉब्लेम नको.
सो आता चला करूयात आता राईडला सुरुवात. आता आपण आहोत कराडच्या पाठीमागं. आतापर्यंत आपण कव्हर केलेलं आहे 142 किलोमीटर आणि आता आपल्याला इथून जायचं आहे कराड. कराडहून आपण राईट टर्न घेऊन आपला फर्स्ट स्टॉप आजचा असणार आहे कुणकेश्वर मंदिर. एक आपण 2 ते 3 वाजेच्या दरम्यान कुणकेश्वर मंदिरापाशी पोहोचून जाऊयात. Then दर्शन वगैरे घेऊन devbag beach ला जाणार आहेत. तिथंच आपण 2 दिवसाचा स्टे बुक केलेला आहे. सो असा तरी आजचा आहे प्लॅन. कराड क्रॉस केलेला आहे आणि आता आपल्याला कोल्हापूर हायवे सोडावं लागेल. आता आपण जस्ट मॅगडीच्या समोरच थांबलेलो आहेत. इथूनच आपल्याला सर्व्हिस रोड आहे, त्या सर्व्हिस रोडने पुढून राईट टर्न घेऊन टुवर्ड जायचे अनुस्करा घाट, then Konkan खाली. सो शुभम दादा आणि हॅप्पी मागच आहेत, ट्रॅफिकमध्ये मे बी अडकले असतील. सो त्यांचाच वेट करतो आहे, एकदा ते आले की सगळे सोबतच जाऊयात. सो रत्नागिरी आहे 135 किलोमीटर आणि गणपतीपुळे आहे 156 किलोमीटर. सो हॅप्पी, शुभम आणि दादा तिघं पण पुढं गेलेले आहेत. लास्ट इयर आपण रत्नागिरी राईड केली होती एक एप्रिल ते मेच्या दरम्यान आणि तिथूनच आपण आपल्या या बाईक राईड ब्लॉगची सुरुवात केली होती. सो ऑलमोस्ट 8 ते 9 महिने झालेत आणि आता ज्यावेळेस आपण इथं हे असे टर्न घेतो आहेत त्यावेळेस कुठंतरी रस्ता लक्षात येतो आहे की यार भाई आपण ह्या रोडने पण गेलो होतो. ती पहिली राईड होती आणि त्यावेळेस आपण गोप्रो Insta360 आपण रेंटवरती घेतलं होतं आणि ही गोष्ट पण माहीत नव्हती की गोप्रोला एक सेपरेट माईक पण लावावा लागतो. आता ज्यावेळेस त्या गोष्टी आठवतात ना त्यावेळेस हसू येतं आहे की यार भाई आपण काही स्टडी केला नव्हता. बस भाई आपल्याला बाईक राईडचे ब्लॉग बनवायचे आहेत, एक ॲक्शन कॅमेरा लागणार आहे. हेल्मेटला माउंट केला आणि निघलोत. घरी गेल्याच नंतर समजलं की भाई याच्यात तर आवाजच नाही आहे, म्हणजे आवाज होता बस फक्त नॉईज आणि आपला एकदम छोटा छोटा आवाज येत होता. सो एकंदरीत एक वर्ष झालेलं आहे ऑलमोस्ट आणि आपण बऱ्यापैकी सेटअप घेतलेला आहे. लाईक गोप्रो आपला स्वतःचा घेतला, then media mod घेतला, then helmet घेतला, then riding jacket घेतला. सो हळूहळू आपण ॲक्सेसरीज घेत आहोत आणि आपला बाईक रायडिंगचा म्हणा ब्लॉगिंगचा संसार आपण वाढवत आहोत. सगळ्यांना फोटो काढायचे आहेत, सो इथंच एखाद्या पॉईंटला जाऊयात आणि तिथे फोटो काढूयात. सनसेटचा जर टाईम असता तर अजून भारी वाटलं असतं. आणि हा थोडा ॲडव्हेंचरस पॉईंट आहे, सो थोडा दमाने जातोय. सो थोडा बाईकमध्ये डिस्टन्स राहून देतोय.
बाई कसा वाटतोय आपला काफिला? जिथं रस्ते पण नाहीत अशा ठिकाणी आपली R15 चालली, 220 चालली, ॲव्हेंजर स्ट्रीट चालली. बाई वा वा, पोरांची इथंच लडाख ट्रेनिंग चालू आहे सध्या. हो बाई, पाय टेकत नाहीत. <laughs> हॅपीने कधी विचार पण नसेल केला की त्याला त्याची बाईक अशा ठिकाणी घेऊन जावं लागेल. आहा बाई, पुढचं टायर स्लिप मारताय, शॉर्टकट मारा. आपण जस्ट अनुस्कर घाटाच्या थोडं पाठीमागे आणि त्याच्या आधीच शुभम शेटला पोलीसने अडवलं आहे आणि आपण ती बाईक ॲक्च्युली रेंटवरती आणलेली आणि हॅपी आणि दादा पण दोघं पण मागे आहेत. सो या सगळ्यांना येऊन देऊयात. शुभमपाशी मी पण थांबलो असतो, बट बाई तुम्हाला माहिती आहे पोलीस कसे आहेत, काही चांगले पण आहेत आणि काहींचा अनुभव वाईट पण आहे. सो थोडं त्यांच्यापासून लांब राहिलेलंच बरं. आणि भाई वातावरण पाहितलं, खिंडे इथं म्हणजे दोन्ही बाजूने डोंगर आहेत आणि त्याच्यामधून हा रस्ता गेलेला आहे. पण तुम्ही पाहू शकतात की बऱ्यापैकी झाडी आणि इकडं पण. आणि भाई आपले पूर्वज काय करतायत, कोणतं फळ भेटलं भाई त्यांना? घाबरले की काय आपल्यालाच? <laughs> मस्त खातोय काहीतरी. ओ भाई वाकडं दाखवतोय, गँग दिसते. ठीक आहे ठीक आहे भाई, तुला डिस्टर्ब नाही करत आणि आपण डिस्टर्ब केलं पण नाही पाहिजे, दूरच थांबूया त्यांच्यापासून. शुभम शेठ आलेले आहेत. हॅपीन दादा?
मला वाटलं गेला तुम्ही.
नाही नाही, इथं थांबावं म्हटलं पुढं, त्यांच्यापाशी कशाला थांबायचं.
मग काय नाही, बघितलं इन्शुरन्स PH आहे का, लायसन्स चेक केलं, ठीक आहे जा म्हणलं. काय प्रॉब्लेम असेल तर तो येणार प्रॉब्लेम.
ओके, ऑलमोस्ट आता 5 वाजलेले आहेत आणि आपण अजून कुणकेश्वरलाच पोहोचलो नाहीत. पण अपेक्षेपेक्षा जरा जास्तच टाईम लागला. ओ डॉगेश भाई, रस्त्यावर येऊ नका <laughs> नाहीतर आमचाच गेम करताल. इथे पण बऱ्यापैकी आंब्याचे बाग येतात आणि इथं कोकणात आंब्याचेच बाग नाही तर काजूच्या बाग आहेत, अजून नारळाच्या बाग आहेत आणि काही ठिकाणी मी सुपारीचे पण झाडं बघितले. वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला इथं बागा पाहायला भेटतात. आणि डिसेंबर महिना आहे बट तरी पण इथं पाहू शकतात की बऱ्यापैकी इथं आता हे झाड कोणतंही माहीत नाही, बट त्याला फुलं आलेले आहेत. ऑलमोस्ट मुंबई हायवे क्रॉस केल्यापासून आपल्याला रस्त्याच्या दुतर्फा आहे ना ते झाडं दिसतात. इथं पहा काजूची बाग आहे, मागं आंब्याची बाग आहे, इथं वरती नारळाची बाग आहे आणि रस्ता पहा भाई, लाल मातीचा प्युअर रस्ता. रस्ता बनतोय वाटतं भाई, असा लाल मातीचा रस्ता असन आणि वरून जर पाऊस पडतोय <laughs> काय मजा येऊ शकते ना भाई. इतक्या स्पीडने तर गाडी चालवू शकत नाही, हार्डली 10च्या स्पीडने गाडी चालवावं लागेल, नाही तर गाडी भयानक स्लिप होईल. Here we go guys, आपण पोहोचलो आहोत कुणकेश्वर मंदिरापाशी.
तू येणार आमच्यासोबत? चल तुला सोडतो जळगावला उद्या. जातो का?
गाडी चालू शिकवते ना गाडी.
चल उद्या जाऊ आपण समुद्रातून.
शिकवते, थांबते का?
थांबणार तू?
हो म्हणते ना.
थांब मग, चला आपण असलं एक छोटं घेऊ आपण. थांबणार? चला बाय बाय करा घरच्याच नाही, आता आपण जाऊया मंदिरला परत.
घरच्यांना आमच्यासोबत येणार ना तू? <laughs>
या ट्रेनमध्ये बसून द्या याला जा.
कोणत्या गाडी बसणार?
कुठली पाहिजे सांग, चार गाड्या आहेत आपल्याकडं.
बाय बाय करून दे सगळ्यांना. बाय.
चलो बाय.
आपण आता आहोत कुणकेश्वर मंदिरापाशी आणि एक्झॅक्ट हे मंदिर बीच साईडला आहे. तर माझ्या पाठीमागे पाहू शकतात की इथं आहे कुणकेश्वर मंदिर आणि जस्ट या बाजूला आहे समुद्र आणि सुंदर असा सनसेट होतोय. इथंच मंदिराच्या पायऱ्यावरती बसून सनसेट बघितला. आणि विशेष म्हणजे या बीचवरती खूप सगळे दगड आहेत आणि या प्रत्येक दगडावर आपल्याला शिवलिंग पाहायला भेटेल. सो मी तुम्हाला काही दगड दाखवतो इथं. इथे पहा, इथे एक शिवलिंग आहे. Then तो आता दगड पाण्यात गेलेला आहे. सो तुम्ही पाहू शकतात की इथे पण एक शिवलिंग आहे. त्याच्या समोरच्या दगडावरती पण आपल्याला शिवलिंग दिसतंय. इकडच्या दगडावरती पण एक शिवलिंग आहे. भाई काय ऑसम यार. आणि हे सुंदर असं बीच आणि एक्झॅक्ट बीचच्या बाजूला भाई हा आपला कुणकेश्वराचं मंदिर. ऑसम यार.
असं वाटलं होतं की आज आपण दिवसभर राईड करतोय आणि आपल्याला सनसेट पाहायला कुठंच भेटणार नाही, म्हणजे बीचवरती सनसेट होणार नाही. बट भाई थोडं लेट झालं, बट भाई इथल्या ज्या गोष्टी माहीत झाल्या ना यार, की इतकं मंदिर बीच साईडला आहे, हे बीच इतकं क्लीन आहे आणि व्हाईट सँड आहे गाईज. आणि मागं कसला सुंदर सनसेट झाला आहे ते तुम्ही पाहिलं असेल. ट्राय करा, जर तुम्ही मालवणकडे येत असाल तर नक्कीच या कुणकेश्वर बीचला नक्कीच विजिट द्या. भावांनो, तुम्ही दिल खुश होता. तो चला आता मला असं वाटतं की आपण हा ब्लॉग इथंच एंड करूयात, कारण की आपल्याला अजून मालवणला जायचं आहे, ऑलमोस्ट 40 किलोमीटर राईड करायची आणि ऑलरेडी अंधार पडलेला आहे. सो काही असं मला अर्थ वाटत नाही की नाईटला तुम्हाला काय दाखवायचा. सो चला मित्रांनो, भेटूयात आता दुसऱ्या दिवशी एका वेगळ्या बीचवरती.